यांच्या सुनावणीतील या दुसऱ्या सुनावणीत प्रामुख्याने आरोपी एक वाल्मिक याने काही कागदपत्रांची मागणी केली होती आणि त्या सगळ्या कागदपत्रांची जंत्री आज सी आय डी तर्फे आम्ही न्यायालयात सादर केली काही दस्तऐवज हे सीलबंद असल्यामुळे न्यायालयाला विनंती केली की त्याच्याप्रती सील उघडल्यानंतर या आरोपींना देण्यात याव्या दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे आरोपी वाल्मिक याने या खटल्यातून मला मुक्त करावे कारण माझ्याविरुद्ध कोणताही प्राथमिक पुरावा नाही अशा तऱ्हेचा न्यायालयात अर्ज केलेला आहे या अर्जाच्यावरती न्यायालयाने सी आय डीचं म्हणणं मागितलेलं आहे जे सी आय डीचं म्हणणं येत्या चोवीस तारखेला न्यायालयात हजर केलं जाईल त्यानंतर त्याच्यावरती सुनावणी होईल अर्थात वाल्मिकतर्फे युक्तिवाद नंतर सरकारतर्फे आम्ही युक्तिवाद करू तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे आज न्यायालयामध्ये जे कागदपत्र आम्ही हजर केले त्यातला प्रत्यक्ष संतोष देशमुख यांना मारहाणीचा व्हिडिओ जो फिर सी आय डीच्या मते तपासा अंती असं दिसून आलं होतं की हा व्हिडिओ आरोपींनीच काढलेला होता आणि तो सिलवंद परिस्थिती फोरेन्सिक लॅबॉरेटरीकडे पाठवण्यात आला होता तो संपूर्ण व्हिडिओ आम्ही न्यायालयात हजर केला परंतु न्यायालयाला आम्ही विनंती केलेली आहे की या व्हिडिओतला कुठल्याही प्रकारे बाहेर याला प्रसिद्धी मिळू नये आणि याने प्रसिद्धी मिळाल्यानंतर त्याचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि म्हणून मकोका कायद्याच्या तरतुदी अंतर्गत आम्ही न्यायालयाला अशी विनंती केलेली आहे यावरती न्यायालयाने आरोपी ज आरोप सगळ्या आरोपींचं म्हणणं त्यांनी मागितलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं ते चोवीस तारखेला दिलं जाईल त्याच्यानंतर या संदर्भात देखील सुनावणी होईल चौथा मुद्दा आजच्या सुनावणीमध्ये आरोपी वाल्मिक याची चल आणि अचल जी स्थावर मिळकत आहे ही जप्त करण्यात यावी असा न्यायालयात आम्ही अर्ज दिलेला आहे अर्जा त्या अर्जावरती अद्यापही वाल्मिकतर्फे खुलासा दाखल करण्यात आलेला नाही त्याच्यानंतर त्या अर्जावरची सुनावणी पुढे रितसर होईल माझ्या माझ्यासमवेत माझे सहकारी ॲडव्होकेट कोल्हे हे देखील आज न्यायालयात उपस्थित होते नाही अजून कोर्टावरती आता हे आरोपीने मध्ये अर्ज केल्यामुळे त्या अर्जाची सुनावणी होईल नंतर सरकारतर्फे आम्ही कोर्टात न्यायालयात एक ड्राफ्ट चार्ज देऊ आणि त्याच्यानंतर चार्ज कोर्ट तो फ्रेम करावी की नाही याच्यावरती युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालय त्याच्यावरती निर्णय घेईल वाल्मिकने त्याच्या अर्जामध्ये अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहेत पहिला मुद्दा म्हणजे त्याचा या प्रकरणात कुठे काही संबंध नाही तो खुनामध्ये नाही खंडणी त्याने मागितलेली नाही आणि तो कसा निर्दोष आहे हे दाखवण्याचा केविल प्रयत्न त्याच्या अर्जामध्ये आहे असं सकृत दर्शनी दिसतं त्याची संपत्ती जमा करण्याची मागणी केलेली आहे त्याच्यात सी आय डीने काही महत्वाचे कागदपत्र गोळा केलेले आहेत ती कागदपत्र फार मोठ्या प्रमाणात परंतु इतर आरोपींची देखील काय प्रॉपर्टी आहे चल आणि अचल या संदर्भात सी आय डी अद्यापही तपास करते आहे कायद्याअंतर्गत का पुढील तपास अद्यापही चालू आहे त्यामुळे सी आय डीचा पूर्ण तपास झाल्यानंतर याच्यावरती निर्णय घेण्यात येईल त्यांचं असं ऑलरेडी एक त्यांनी अप्लिकेशन दिलं होती की त्यांची प्रॉपर्टी जी सील केलेली आहे त्याने काही डॉक्युमेंट्स त्यांना मिळावे या संदर्भात युक्तिवाद झाला काय युक्तिवाद झाला आणि कोर्टाने काय ऑर्डर केली त्या नाही त्यांचा अर्ज असा कोणताही नाही की सील केलेली प्रॉपर्टी आहे जी आम्ही मकोगा कायद्याखाली त्याची प्रॉपर्टी जप्त करण्याचा अर्ज दिला असल्याने यापूर्वी जो सी आय डीने अर्ज दिलेला होता की ते फरार आहे वाल्मिक फरार आहे होता आणि म्हणून त्याचा प्रॉपर्टी जप्त करण्या असा जो अर्ज होता त्या अर्जावरची सुनावणी कारण नंतर अटक करण्यात आल्यानंतर ती सुनावणी फ्रुटलेस होते आणि म्हणून नवीन सीआयडी तर्फे अर्ज देण्यात आला की मकोका खाली याची प्रॉपर्टी जप्त करण्यात यावी धन्यवाद धन्यवाद संतोष देशमुख आपण व्हिडिओ दिला आरोपींना तिकडे तर तो जो मेन पुरावा आहे तो पुरावा कशा पद्धतीने कोर्टासमोर आल्यानंतर काय होऊ शकतो नाही असं आहे की या या संदर्भात मला करता येणार नाही याच्या ये संदर्भात पुरावे नोंदवले जातील आणि मगच त्या संदर्भातली चौकशी होईल परिणामकारक ठरू शकतो पुरावा म्हणून तो व्हिडिओ किती परिणामकारक ठरू शकतो नो कमेंट्स चला कुठलेही प्रश्न इतर या केस व्यतिरिक्त मला विचारायचे नाही सीआयडी बघेल सीआयडी कडे चौकशीचा भाग आहे सीआयडी तपास करेल सरकारच लक्ष आहे त्या संदर्भात पण तिथे चर्चा झाली एक आरोपी लातूरच्या जेलमध्ये ठेवण्यात आलेला आहे तो सुद्धा विषय यातला एक आरोपी लातूरच्या तुरुंगात आहे त्या आरोपीने सुरुवातीला अर्ज असा केला होता की मला लातूरच्या तुरुंगात ठेवावं परंतु असं दिसत आहे की त्याला एकटं असल्यामुळे आता तिथे करमत नाहीये म्हणून त्याने इच्छा व्यक्त केलेली आहे की मला या न्यायालयात शिफ्ट करण्यात यावं त्याला कोल्हे साहेब त्याच्यावरती खुलासा चोवीस तारखेला देतील देशमुख कुटुंबियांनी आज आपली भेट घेतली काय चर्चा अशा भेटीमधल्या गोष्टी बाहेर सांगता येत नाही हे आपल्याला कल्पना आहे सर हा प्रश्न यासाठी आम्ही वारंवार आपल्याला विचारतो की आपण हा मुंबईचा खटला या ठिकाणी लढलेला आहे आपण पण राणाचा अनेक वेळा या सगळ्या प्रकरणामध्ये उल्लेख केलेला आहे आणि त्याला भारतात आणलं जात आहे त्यामुळे आम्ही चांगली गोष्ट आहे भारताचं यश आहे धन्यवाद न्यायालय न्यायासाठीचा तुमचा मोठा वाटा होता त्यामुळे सगळ्यांना तुमच्याकडून अपेक्षा आहे की तुम्ही या प्रकरणात काहीतरी बोलावं बरोबर आहे सभ्वी साकारचं असं आहे की आपल्याला कल्पना आहे त्याच्याबद्दल सरळ काय चाललंय पुढची कायद्याचं पुस्तक उघडा आणि अभ्यास करा चला लक्षात घ्या तुम्ही प्रसार माध्यमांच्याशी मी आज डील करत नाहीये प्रसार माध्यमांची कित्येक तुम्ही माझ्यात आणि राजकीय नेत्यामधला फरक ओळखा राजकीय नेते तुम्हाला नाखुश करणार नाही सडेतोड उत्तर देणार नाही मी सडेतोड उत्तर तुम्हाला देऊ शकतो तुम्ही हे जरी लाईव्ह दाखवलं टाकलं तरी हरकत नाही पण जनतेला तुम्ही नाखुश एखादा आरोपी परदेशातून भारतामध्ये आणला जातो त्याच्या पुढच्या प्रक्रिया न्यायिक प्रक्रिया काय असतात कोणत्या याच्या खाली आणायला येतात तो लक्षात घ्या ही कायदेशीर प्रक्रिया ही फार महत्वपूर्ण असते त्याच्यात अनेक स्टेजेस असतात स्टेप्स असतात आज आपल्यासमोर आरोप काय ठेवले जातात काय नाही हे बघणं महत्वाचं ठरेल त्याच्यामुळे मी त्याच्यावरती नंतर कॉमेंट करू शकतो आता नाही भैया मैंने बोला मराठी में बोला भाई हिंदी में बात कर रहा हूँ आप समझ लो देखिए देखिए आप मुझे पता है कई बार ऐसा होता है कई लोगों को कैमरा चलता है तो उनको दिक्कत आती है मैं तो आउट स्पोकन हूँ भाई क्या बोल रहा कोई बोला बोल रहा हूँ ना यही है, आपको क्या बोलना है था। पर जो हुआ है उसकी दूसरी सुनवाई आज आपकी हुई क्या हुआ हिंदी में बताइए बीड के मच्छा जो के सरपंच संतोष देशमुख इनकी सुनावनी आज यहाँ बीड के न्यायालय में हुई उसमें दो बड़े इम्पोर्टेंट इशू आज हुए जो इस केस में जो आरोपी नंबर एक है जो वाल्मीक है उस वाल्मीक ने कोर्ट में एक अर्ज दाखिल किया और उसमें कहा है उसने यचत सीआईडी ने कहीं जो मुद्देमाल तपासला होता आई तो मुद्देमाल फोरेंसिक लेबोरेटरी पाठला तो फॉरेन्सिक लॅबोरेटरीवरून सिलबंद परिस्थितीत झालेला आहे आणि न्यायालयाला आम्ही विनंती केली की के आरोपींना याच्या नकला पाहिजे असल्यामुळे न्यायालयाने हे सिलबंद पाकिटं आरोपींच्या समोर उघडावेत आणि त्याच्या प्रती त्यांना देण्यात यावे नैसर्गिक न्यायदान तत्वाचं पूर्णपणे पालन या खटल्यात होईल निश्चितपणे एवढंच मी आपल्याला आश्वासित करू शकतो पुढच्या सुनावणीला चार स्प्रेडिंग होईल चोवीस तारखेला होणार नाही चोवीस तारखेला आम्हाला वाल्मिकच्या जो त्याला खटल्यातून मुक्त करा या अर्जावरती खुलासा मागितलेला आहे तो खुलासा सी आय डी तर्फे दाखल करण्यात येतील आणि आमचे ॲडव्होकेट कोल्हे साहेब ते दाखल करतील आणि त्याच्यानंतर सुनावणीच्या वेळेला त्याच्यावर निर्णय होईल नंतर, नंतर आरोपींवरती आरोप निश्चिती करण्याचं काम काय सुरू होईल आरोपी निश्चित करण्याचं काम काय सुरू झाल्यानंतर प्रत्यक्ष पुरावा न्यायालयात नंतर नोंदवला जाईल मग मगितलं इतर कोणत्याही आरोपींनी तसा अर्ज दाखल केलेला नाही मग इतक्या तातडीने डिस्चार्जन दाखल करणं काय असू शकत त्यांच्या मनातलं काय चाललं आहे हे मी ओळखतो